नमस्कार सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत पाहूयात आजच्या ठळक घडामोडी गणेशोत्सव मंडळांसह स्वागत कमानी उभारणाऱ्या विविध संघटनांकडून मंडप आणि स्वागत कमानी स्टेजसाठी तसंच खड्डे पाडण्यासाठी घेण्यात येणारं शुल्क माफ करण्याचे आदेश पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी महानगरपालिका प्रशासनात दिले पाहूया आज पारंपरिक पद्धतीनं मिरज आणि सांगली इथे गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात गणोच्च मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना सांगली मिरज कुप्पाड महानगरपालिका ही काहीतरी महसूल त्यांच्यावर आकारते पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेशभक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काय महसूल जास्त मिळत नसतो त्यामुळं हा मसूल माफ करावा आणि गणोच्च मंडळाने धारकांना सगळ्यांना आपल्याला सोयीचं करून द्यावं ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्त चर्चा केली आयुक्तांनी ते मान्य केलं की आपण ह्या वेळा मंडळाला आणि धारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया ह्या पद्धतीनं आज मी त्यांना पत्र दिले त्याच्या आधीच ताबडतोब निघतील त्यामुळे सर्व गणेच मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपल्याला कमानी करायचे आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा एवढी सर्वांना माझी विनंती